Good evening all of you. तर आता तुम्ही पेपर सोडून आलेला आहात, पण फक्त संभाव्य उत्तरं काय काय असू शकतात याच्याबद्दल थोडी चर्चा करणार आहोत आणि फक्त मी ऑप्शन सांगणार आहे आणि जास्त तुम्हाला एक्सप्लेन यावेळेस करणार नाही. ओके, ठीक आहे, तर सुरू करूया आपण पटकन. पहिला क्वेश्चन आहे, चला, जीवन जगत असताना जे वैयक्तिक व सामाजिक अनुभव येतात त्यावरून विचार करून अनुमान काढावयाचे जे शास्त्रशुद्ध असतील असे नाही, हे खालीलपैकी कोणत्या पद्धतीने घडून येतात? ऍक्च्युली मानसशास्त्रातल्या ज्या काही अभ्यास पद्धती आहे है ना, त्याच्याशी संबंधित होता. त्या अभ्यास पद्धतीमध्ये अभ्यास पद्धतीमधल्या काही शास्त्रीय आणि काही अशास्त्रीय पद्धती होत्या. ठीक आहे, तर याच्यापैकी यांनी असं म्हटलं आहे की शास्त्रशुद्ध असतील असेच नाही, याचा अर्थ ते अशास्त्रीय पद्धतीमधला आहे. ठीक आहे, म्हणजे त्याचं उत्तर काय येणार तर पर्यंक पद्धती, सांख्यिकीय पद्धती, प्रायोगिक पद्धती आणि वैकासिक पद्धती या शास्त्रीय पद्धती आहे. चला, अवबोध ही गुंतागुंतीची प्रक्रिया, ही प्रक्रिया घड घडत असताना संवेदनांचे गट काही तत्वानुसार पडतात. ओके, चलो, पुढील उदाहरणामध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वाचा वापर करता येईल? उदाहरणार्थ उदाहरण आकाशातील नक्षत्रांचा अभ्यास करताना सप्तर्षी, मृगशीर्ष इत्यादी या तारका समूहांचे निरीक्षण केले जाते. ठीक आहे, तर याच्यामध्ये समीपता हे नाही येणार आहे. ठीक आहे, सादृश्यता हे पण नाही, अखंडत्व हे पण नाही आहे. याचं उत्तर काय आहे करेक्ट? तर समावेशन आहे. आपण काय करतो, अपूर्ण असलेला पूर्ण करतो, ते म्हणजे समावेशन. चला, खालील खालीलपैकी कोणत्या ग्रंथीतून जीवन रसायनाचा स्राव होऊन हृदयाचे स्पंदन, रक्तदाब, रक्तवाहिन्या यावर परिणाम होऊन भावनिक उद्रेकाच्या अवस्थेत या ग्रंथीचे कार्य जोमाने होते? ठीक आहे, याचं I think उत्तर जे आहे ते वृक्कस्थ ग्रंथी यायला पाहिजे. चला, समस्या सोडवण्याच्या क्षमते क्षमतेच्या क्षमतेच्या विकासाबाबत मत मांडताना कोणत्या शास्त्रज्ञाने समस्यांचे व्यावहारिक समस्या व बौद्धिक समस्या असे प्रकार पडतात हे सांगून व्यावहारिक समस्येत एखादी गोष्ट प्राप्त करून घेणे व बौद्धिक समस्येत एखादी गोष्ट समजून घेणे आवश्यक असते असे मत मांडलेले आहे? तर हे मत मांडलेले आहे रॉबर्ट स्टर्नबर्ग यांनी. ठीक आहे, रॉबर्ट स्टर्नबर्ग. चलो नेक्स्ट क्वेश्चन, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान शैशवावस्थेतील वैशिष्ट्ये दर्शवत नाही? चला, हे मूल परावलंबी असते, शैशवावस्थेत असते. चला, या अवस्थेत मूल पराकोटीचे स्वार्थी आणि स्वकेंद्रित असते. हो, बरोबर आहे. या अवस्थेत कोणत्याही सहज प्रवृत्तीचा उदय होत नाही, ही चूक आहे की याच्यामध्ये सहज प्रवृत्ती असतात. ठीक आहे, भीतीचं होतं. ठीक आहे, या अवस्थेत सांघिक खेळातून सामाजिक वर्तन प्रक्रियेचा पाया हा घातल्या जातो. ठीक आहे, चला, हे आहे तीन. मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये आत्मनिष्ठ या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? आत्मनिष्ठमध्ये आत्मप्रतिष्ठा, आत्मदीनता आणि संघ हे समाजनिष्ठाशी रिलेटेड येतात. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे कुतूहल. ओके, सहज प्रवृत्ती आत्मनिष्ठ घटकात कुतूहल येते. शिक्षण म्हणजे प्राण्यांचे कोणत्याही प्रकारे विकास घडवून आणणारी व त्यांचे अनुभव व परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळे करणारी क्रिया होय. शिक्षणाची अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी केलेली आहे? तर ती केली होती वुडवर्थ यांनी. नेक्स्ट, विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव व नवा अनुभव यांच्यात एकामेकावर परिणाम होऊन ते एकामेकांना बाधक ठरतात. अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजी वाक्यरचना शिकू लागतात, तेव्हा मूळचा अनुभव नवीन येणाऱ्या अनुभवास अडथळा करतो, यालाच डॅश असे म्हणतात. हे ऍक्च्युअली ऋण संक्रमण आहे, तर त्यालाच आपण पूर्वोपगामी निरोधन असं सुद्धा म्हणतो. त्याचं आन्सर आहे एक. चलो नेक्स्ट. ओके, इंग्लिश मधले आहेत, पुढे पुढे बघूया आपण. चला, खाली दिले, एकदम सोपा प्रश्न होता ना. खाली दिलेल्या अध्ययनविषयक उपपत्ती आणि मानसशास्त्रज्ञ यांच्या जोड्यांचा योग्य क्रम ओळखा. ओके, चला, संयोजनवादी कोण कोण आहे? तर थॉर्नडाईक आहे. एचं डी, डी कुठल्या ऑप्शन मध्ये दिसतंय आपल्याला? चलो फर्स्ट ऑप्शन मध्ये दिसत दिसत आहे. संयोजनवादी आहे थॉर्नडाईक. ओके, थॉर्नडाईक आहे. अभिजात अभिसंधान आहे पॅवलॉव, बी बरोबर आहे. सेकंड आहे साधक अभिसंधान आहे स्किनर यांची आणि मर्मदृष्टी आहे कोहलर यांची. ओके, तर याचा ऑप्शन आहे एक, डी बी ए सी. चलो नेक्स्ट. विद्यार्थी नियमांचा अर्थ सांगतो, अध्यापनातील सूत्र स्पष्ट करतो, विद्यार्थी नवीन संकल्पना स्पष्ट करतो. अच्छा, या सर्व क्रिया खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टांमध्ये अंतर्भूत आहे? ओके, सूत्र स्पष्ट करतो, ठीक आहे, नवीन संकल्पना सुद्धा स्पष्ट करून सांगतो. ओके, तर हे हे यायला पाहिजे एक तर आकलनामध्ये किंवा मग उपयोजनामध्ये. ठीक आहे, कारण स्पष्ट करतो आहे तर ओके आकलनामध्ये, ठीक आहे, समजतो आणि हे आकलन, ठीक आहे, आकलन. नेक्स्ट, विद्यार्थ्यांची संपादन मोजून त्या संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्यांच्या गुणांशी व संदर्भ गटातील विद्यार्थ्यांच्या संपादनाशी करण्याच्या दृष्टीने डॅश ही कसोटी तयार केलेली आहे. प्रमाणक, निकष संदर्भीय, नैदानिक आणि प्रावीण्य कसोटी. ओके, अच्छा, काय विचारलेलं आहे? संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्यांच्या गुणांशी केली जाते ना. चलो, प्रमाणक कसोटी, ठीक आहे, कुठली कसोटी आहे ही? प्रमाणक कसोटी. चला, अध्ययन उपपत्तीचे केवळ चेतक आणि प्रतिसाद यांच्या स्वतंत्रपणे विचार न करता प्रामुख्याने परिसर विचारात घेऊन भिन्न भिन्न परिसरात एकच चेतक कार्यान्वित असला तरी तो वेगवेगळे प्रतिसाद मिळवतो असे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीत मांडलेले आहे? तर चेतक आणि प्रतिसाद स्वतंत्रपणे विचार न करता म्हणतो है ना. ओके, ठीक आहे, चला, याचं उत्तर I think तरी साधक अभिसंधान यायला पाहिजे. ठीक आहे, कन्फर्म नाही याचं उत्तर मला, तर मी साधक अभिसंधान सध्या सांगते. रुब्रिक्स म्हणजे कोणत्याही बाबींचे मूल्यमापन करण्यासाठी तयार केलेला निकष आराखडा होय. खाली दिलेल्या रुब्रिक्स च्या वैशिष्ट्यापैकी कोणते वैशिष्ट्य असत्य आहे? ठीक आहे, असत्य आपल्याला सांगायचं आहे. हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे दिशादर्शक साधन असून त्यातील प्रक्रिया व कामगिरी दोघींचे मूल्यमापन होते, बरोबर आहे. रुब्रिक्स मधून मिळणाऱ्या गुणांना अर्थ लावता येतो, हो, कारण त्यांना आपण मार्क्स दिलेले असतात किती याला काय. रुब्रिक्स मधील निकषांची व्याख्या ही स्थळ, काळ व परिस्थितीचा विचार न करता स्थिर असते, अं, हे चुकलेलं आहे. ठीक आहे, आणि रुब्रिक्स मध्ये केवळ विद्यार्थ्याच्या संपादनाचे मापन करण्याचे साधन नसून विद्यार्थ्यांनी विशिष्ट क्षेत्रात प्रगतीचे सर्वोत्तम टोक गाठण्याविषयीचे मार्गदर्शन करणारी यंत्रणा सुद्धा आहे. ठीक आहे, तिसरं, ओके, चलो नेक्स्ट. <clears throat> त्याच्यानंतर आहे एक जस्ट मिनिट. ओके, चला, बुद्धिमत्ता, हा चला, बुद्धिमत्ता ही प्रत्येक व्यक्तीच्या मज्जातंतूवर व त्यांच्या परस्परांशी असलेल्या संघटनावर अवलंबून असते. कोणतेही बौद्धिक कार्य करण्यासाठी त्याचे संघटन होणे आवश्यक आहे. खालीलपैकी कोणत्या उपपत्तीत अंतर्भूत आहे? तर हे आहे थॉर्नडाईक संख्यात्मक उपपत्ती. चला, शारीरिक दोषामुळे मतिमंदत्वाचे विविध प्रकार पडतात. खालीलपैकी कोणत्या प्रकारचे मतिमंदत्व हे शरीरातील हार्मोन्सच्या अनियमित स्रावामुळे निर्माण होतात? असा सेम प्रश्न फर्स्ट पेपरमध्ये सुद्धा आहे. तर I think याचं उत्तर जे आहे एक तर हायड्रो हायड्रोफिलस किंवा मंगोलियम, हा ठीक आहे, या दोन पैकी एखादा येऊ शकतं, कन्फर्म नाही आहे. ठीक आहे, चला, खालीलपैकी कोणत्या शैक्षणिक साधनांचा उपयोग कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी होतो? रबर मॅट, अबॅकस पाट्या आणि ट्रेलर फ्रेम हे अंध विद्यार्थ्यांसाठी केला जातो. याचं करेक्ट उत्तर आहे स्मृती पाट्या. ठीक आहे, चला, विद्यार्थ्यांनी विशिष्ट संबोध शिकणे व संबोधाकार घेण्यामागील विचार प्रक्रिया विकसित करणे हे कोणत्या अध्यापन प्रतिमानाचे अध्यापनीय परिणाम आहे? उद्गमन, विचार, पृच्छा प्रशिक्षण, अग्रज संघटक, अच्छा संबोध साध्यता. ठीक आहे, संबोध शिकणे म्हटलेलं आहे. ओके, संबोध शिकणे म्हटलं आहे. दोन वस्तू अथवा अनुभवाच्या गुणधर्मातील साहचर्य संबंध प्रस्थापित होतो. एका वस्तूची आठवण झाली की दुसरीची आठवण होते. हा साहचर्याचा खालीलपैकी कोणता नियम आहे? सानिध्याचा, सादृश्यतेचा, प्राथमिकतेचा की नवीनतेचा? ओके, हा सादृश्यतेचा आहे. एकसारखी जर आपल्याला वस्तू दिसली समजा तर त्याच्या संदर्भातली आपण काय करतो, दुसरं आपल्याला नाव आठवतं, जसं भांडी कुंडी. ओके, चला, साल्वी आणि मेयर यांनी मांडलेल्या भावनिक बुद्धिमत्ताच्या पाच सक्षमता, सामाजिक कौशल्य या सक्षमतेत खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? चला, सामाजिक कौशल्यामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही म्हणते. राजकीय भान, संघर्ष व्यवस्थापन, नेतृत्व की संप्रेषण? तर याच्यामधलं राजकीय भान जे आहे हे तदानुभूतीमध्ये येतं. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर आहे एक. एखादा विद्यार्थी परीक्षेत नापास होतो पण तो क्रिकेटमध्ये नेत्रदीपक यश मिळवतो, हे उदाहरण खालीलपैकी कोणत्या मानसिक संरक्षण यंत्रणेचं आहे? खूप सोपा प्रश्न होता. प्रक्षेपण, प्रतिपूरण, तादात्म्य की नकारात्मकता? त्याचं उत्तर आहे प्रतिपूरण. ठीक आहे, एका याच्यातली कमतरता तो दुसऱ्या याच्यामध्ये भरून काढतो आहे. रॉबर्ट गॅने यांनी अध्ययनविषयक मानसशास्त्रातील तत्वे प्रस्थापित करताना अध्ययनाचे आठ प्रकार मांडून त्याचे स्तर निश्चित केले. एका स्तराचे अध्ययन झाल्याशिवाय वरच्या स्तरावर अध्ययनाकडे जाता येत नाही. यानुसार संकेत अध्ययनानंतर खालीलपैकी कोणता स्तर येतो? संकेत अध्ययन म्हणजे काय आहे, तर लास्ट मधला जो सगळ्यात पहिली पायरी आहे, ठीक आहे, संकेत अध्ययनाची, त्याच्यानंतर जी येते ती म्हणजे असते उद्दीपक प्रतिसाद, त्याला आपण साधक अभिसंधान सुद्धा म्हणतो. चला, विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना विश्लेषण करणे, तत्व शोधून काढणे, त्याचे उपयोजन करणे यावर भर असेल तरच अध्ययन संक्रमण होते. हे कोणत्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मांडलेले आहे? चला, काय म्हणताय, विश्लेषण करणे आणि तत्व शोधून काढणे आणि त्याचे उपयोजन करणे. ठीक आहे, ही आहे सामान्यीकरण उपपत्ती जड यांची. नेक्स्ट सेव्हन्टी फोर, चलो एटी झाले आपले, जस्ट मिनिट. चला, इकडे नव्हता. चलो, मुलांच्या बौद्धिक थोडा क्लिअर नसेल तर बघाल, ठीक आहे. मुलांच्या बोधात्मक विकासाच्या बाबतीत मुलांच्या विकासातील विचार व भाषा यावर आधारित सिद्धांत डॅश यांनी मांडून बोधात्मक विकासात सामाजिक आंतरक्रियेचा मोठा वाटा असून आंतरक्रिया डॅश या कृतीतून संभाषण संभाषणातून घडतात असे मत मांडले. ठीक आहे. सामाजिक आंतरक्रियेवर जास्त भर कोणी दिलं होतं तर ते केलं होतं पियाजे, आसुबेल, ब्रुनर, वाय अच्छा ओके वायगोत्स्की. याचं करेक्ट आन्सर आहे विगोत्स्की. ठीक आहे. कोणत्याही विषयाचा जो भाग शिकावायचा आहे त्याचे पृथक्करण करून ज्ञानाचे लहान लहान पायऱ्यांमध्ये विभाजन करून प्रश्न उत्तरे विचारणे हे खालीलपैकी कोणत्या अध्यापन पद्धतीत येते? सामूहिक नाही, समवाय नाही, चर्चा नाही. चलो, कुठल्या याच्यात येते तर क्रमान्वित अध्ययन, हा प्रोग्राम लर्निंग. शाळेतील वर्गामध्ये श्रेष्ठ पुरुषांची चित्रे, उद्बोधक सुभाषिते व संतवचने लावून त्यांच्या कथा विद्यार्थ्यांना सांगणे इत्यादी गोष्टी खालीलपैकी कोणत्या पाठामध्ये अंतर्भूत होतात? भावग्रहण कौशल्य, नीती की माहितीपर. ओके, याचा जे करेक्ट आन्सर तर नीती यायला पाहिजे. मॉरल्स शिकवतो आपण याच्यामधनं, तर नीती यायला पाहिजे. ओके, कदाचित भावग्रहण होऊ शकतं पण नीती, ठीक आहे, नीती कन्फर्म नाही आहे, ठीक आहे, नीती सांगितलं. खाली अध्यापन तंत्रातील शिक्षक व्यक्तिमत्वासंदर्भात काही विधाने दिली आहे, त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? ठीक आहे, चुकीचं कुठलं आहे? शिक्षकांचा व्यासंग, अध्यापन पद्धतीवरील प्रभुत्व, अध्यापन प्रक्रियेचे सर्वांगीण ज्ञान, नवनवीन विचार प्रवाहांची व तंत्रांची ओळख या सर्व घटकाचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होतो. बरोबर आहे, प्रभुत्व असायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या मनात विषयाबद्दल आवश्यक त्या अभिरुची व अभिरुची निर्माण करण्याचे कार्य शिक्षक करतात करतात. ठीक आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासंबंधी उत्साह व आवड निर्माण होण्यासाठी शिक्षकाचा स्वतःचा उत्साह गौण ठरतो. चूक आहे, कारण जिथपर्यंत शिक्षकाचा उत्साह असणार नाही तिथपर्यंत अध्यापन शिक्षकाच्या स्थानाला अनन्य साधारण आहे. ठीक आहे, बरोबर आहे. चलो, अवबोधातून सामान्य सामान्य बोधाकडे, पृथक अनुभवातून सर्वसामान्य स्वरूपाकडे, विशिष्ट उदाहरणाकडून सिद्धांताकडे जाणारी ज्ञान प्रक्रियेवर आधारलेल्या हर्बाटच्या पाठ पद्धतीला डॅश विचार पद्धती असेही संबोधले जातात. ऍक्च्युली यांनी काय म्हटलं आहे की विशिष्ट उदाहरणाकडून सिद्धांताकडे, ठीक आहे, पृथक अनुभवातून सर्वसामान्य स्वरूपाकडे, म्हणजेच आपण म्हणतो की विशिष्टाकडून सामान्याकडे, म्हणजेच ही उद्गामी पद्धती. ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या क्रियात्मक पातळीवर कोणतेही कौशल्य संपादन करण्याची सर्वात पहिली पायरी म्हणजे पुनरावृत्ती, निश्चितपणा, अनुकरण की आत्मीकरण. तर क्रियात्मक पातळीवर आपण ज्याही वेळेस करतो त्यावेळेस सगळ्यात पहिले अनुकरणाच्या माध्यमातून शिकतो आणि त्याच्यानंतर क्रिया कौशल्य शिकतो. ठीक आहे, तर अनुकरण. कथा वाचत असताना त्या कथेतील पात्राच्या सुख दुःखाशी पूर्णपणे समरस होऊन कथेतील नायकाला भोगावे लागणारे दुःख अनुभव आपल्या मनचक्षू समोर उभे राहतात. अशा कल्पनांना डॅश कल्पना असे म्हणतात. ओके, सुख दुःखाशी समरस म्हटलं अनुकरणात्मक, व्यावहारिक, सौंदर्यनिष्ठ की नियमबद्ध.
तर ह्या कल्पना आहेत त्या म्हणजे अनुकरणात्मक. ठीक आहे, आपण त्याला फील करत आहे त्या भावनांना. एका वेळी किती उद्दीपन उद्दीपकांकडे आपल्याला अवधान आपल्याला अवधान देता येते किंवा अवधानाच्या एका झेपेत किती वस्तू सामावतात त्याला अवधान कक्षा म्हणतात. खालीलपैकी कोणते विधान अवधान कक्षेशी सुसंगत नाही ते ओळखा. ठीक आहे, सर्वांची अवधा अवधान कक्षा समान किंवा एकच असत नाही, बरोबर आहे. व्यक्ती व्यक्तीनुसार अवधान कक्षा बदलते, बरोबर आहे. अध्ययन अध्यापनाच्या वेळी विद्यार्थ्यांच्या अवधान कक्षा विचारात घ्यावी लागते, हो ठीक आहे. छोट्या मुलांची अवधान कक्षा जास्त असते व वयाबरोबर ती कमी होते, अ ठीक आहे, हे हे बरोबर नाही आहे. लहान मुलांची पहिले अवधान अवधान कक्षा काय असते तर कमी असते आणि मग ती हळूहळू काय होते, वाढत जाते. आपल्याला काय विचारलं आहे की सुसंगत नाही, तर याचं करेक्ट आन्सर काय आहे, फोर हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, फोर. ओके, फोर हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. अशा पद्धतीने आपण आपली जी आन्सर की आहे ही काय संभाव्य आन्सर आहे, त्याच्यातले दोन प्रश्नांमध्ये मला कन्फर्म नाही आहे, त्यामुळे मी त्याचं उत्तर कन्फर्म दिलेलं नाही आहे. ठीक आहे, बाकीचे जवळपास जे आन्सर्स आहेत ते कन्फर्म आहेत. ओके, परंतु तरी हे काय आहे, संभाव्य आहे. सगळ्यांना बेस्ट लक. ओके, सगळेजण आपापलं चेक करून बघा. तरी पण ही काय आहे तर टेंटेटिव्ह आन्सर्स आहेत. ओके, याच्यानंतर आन्सर की येईलच एक ते दोन दिवसामध्ये. ठीक आहे, एक दोन दिवसामध्ये नाही, कदाचित जास्त वेळ लागू शकतो आन्सर की, फायनल आन्सर की येण्यासाठी. ठीक आहे, तरी तर आता इथे आपण थांबूया. ओके, चलो बाय.